अद्रक पिकातील भरघोस उत्पादनाचे रहस्य. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अद्रक हे आपल्या आहारातील महत्त्वाचे मसालेदार पीक आहे. यांच्या उत्पादनात विविध घटकांचा समन्वय असणे आवश्यक आहे. या पिकाची योग्य प्रकारे निगा राखल्यास आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास भरघोस उत्पादन घेणे शक्य आहे. अद्रक पिकातील उत्पादनाचे रहस्य उलगडण्यात येणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना उच्च उत्पादन नक्कीच मिळू शकते. अद्रक पिकाची निवड आणि योग्य जमीन. वाणांची निवड. उत्पादनाच्या प्रमाणावर अवलंबून अद्रकाच्या वाणांची निवड करणे महत्त्वाचे आहे. उच्च उत्पादनासाठी सुन्ना, रियवथी, हिमालय, वर्धा यासारख्या वाणांची निवड केली जाते. योग्य जमीन. अद्रक पिकासाठी सच्छिद्र, जैविक घटकांनी समृद्ध, पाण्याचा उत्तम निचरा होणारी चिकन माती आणि वालुकाय मिश्रित जमीन आदर्श आहे. जमिनीत तटबंदीची पद्धत वापरून पाण्याचा निचरा वाढवावा, जेणेकरून पिकाच्या मुळापर्यंत हवेचा पुरवठा होईल. माती परीक्षण आणि तयार. जमिनीची पीएच पातळी 5.5 ते 6.5 दरम्यान असावी. जमीन तयार करताना सेंद्रिय खतांचा वापर करावा, जेणेकरून जमिनीत आवश्यक पोषक तत्वांची पूर्तता होईल. अद्रकांची लागवड आणि पाणी व्यवस्थापन. लागवडीची वेळ. अद्रक पिकाची लागवड उन्हाळ्यात केली जाते. 1000 ते 1200 मिलीमीटर पावसाची गरज असते. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याच्या आधीच लागवड करणे फायदेशीर ठरते. लागवडीची पद्धत. अद्रकाच्या रोपांची लागवड 20 ते 25 सेंटीमीटर अंतरावर आणि 10 ते 12 सेंटीमीटर खोलीवर करावी.
लागवडीनंतर जमीन हलकीशी दाबावी, जेणेकरून रोपांचे मुळापर्यंत योग्य संपर्कात साधता येईल. पाणी व्यवस्थापन. अद्रकाच्या पिकासाठी नियमित पाणी पुरवठा आवश्यक आहे. मात्र पाण्याचे प्रमाण जास्त असल्यास पिकावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यासाठी ठिबक सिंचन पद्धत वापरणे उत्तम ठरते, ज्यामुळे पाण्याचा अपव्यय होणार नाही आणि पिकाला आवश्यकतेनुसार पाणी मिळेल. पोषण व्यवस्थापन. सेंद्रिय खतांचा वापर. अद्रकाच्या उत्पादनासाठी सेंद्रिय खते महत्त्वाची भूमिका बजावतात. शेणखत, गांडूळ खत यांचा वापर करून मातीचे पोषण संतुलित ठेवता येते. रासायनिक खतांचा योग्य वापर. आवश्यक असल्यास NPK, nitrogen, phosphorus, potassium खतांचा संतुलित वापर करावा. फॉस्फरस आणि पोटॅशियम पिकांच्या मुळांच्या वाढीसाठी महत्त्वाचे आहेत, तर नायट्रोजन पिकाच्या हरित पदार्थांची वाढ सुधारतो. मुला व्यवस्थापन. पिकांच्या मुळांची योग्य निगा राखण्यासाठी आणि त्यांना पोषण मिळवून देण्यासाठी, मुळांना सुरक्षात्मक आवरण देण्यासाठी झाडांच्या आधाराने फळी बांधणे किंवा तणाचे नियोजन करणे आवश्यक आहे. कीड आणि रोग नियंत्रण. कीड नियंत्रण. अद्रकाच्या पिकावर लवकरच खोडकिडा, रसशोषक किडे यांचा प्रादुर्भाव होतो. यासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर करावा. नीम तेलाची फवारणी किंवा तुळशीच्या पत्ती यांचा अर्क वापरणे फायदेशीर ठरते. रोग नियंत्रण. पिकांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी ट्रायकोडर्मा पावडर आणि जैविक बुरशीनाशकांचा वापर करावा. नियोजन. पिकाची नियमित तपासणी करणे आणि त्यावर योग्य वेळी नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. योग्य वेळेत रोग नियंत्रण केल्यास उत्पादनात लक्षणीय वाढ होऊ शकते. अद्रक पिकाचे भरघोस उत्पादन घेण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने लागवड, पोषण व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि कीड व रोग नियंत्रण या सर्व घटकांचा समन्वय असणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी अद्रक पिकातून अधिक उत्पादन घेऊ शकतात, ज्यामुळे त्यांना आर्थिक लाभ हा नक्कीच होऊ शकतो.